विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाण्यातील प्रतिमा waterimage चाचणी क्रमांक 37 वरील 10 प्रश्न पाहणार आहोत. पैकी पहिला प्रश्न आहे, काही अक्षर दिले आहेत किंवा अक्षर समूह दिला आहे P Q 8 A F 5 B Z आणि 9, आणि याची पाण्यातली प्रतिमा बघायची आहे. पाण्यातल्या प्रतिमेच्या वेळेस आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की पहिल्या अक्षराच्या खाली पहिल्या अक्षराची प्रतिमा आणि शेवटच्या अक्षराच्या खाली शेवटच्या अक्षराची प्रतिमा असणार आहे. पाण्यातल्या प्रतिमेला वरची बाजू खाली येते, खालची बाजू वर जाते, अशा पद्धतीने बदल होतात. जी बाजू या उभ्या रेषेच्या उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला आहेत त्या उजव्या बाजूच्या उजव्या बाजूलाच आणि डाव्या बाजूच्या डाव्या बाजूलाच राहतात, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. चला उत्तराकडे जाऊया आपल्या. आता आपल्या पहिल्या अक्षराचा पाण्यातली प्रतिमा बघायची आपल्याला. हे पी जे आहे याची उभी रेषा असणार आहे, परंतु हा जो वक्र भाग आहे तो या रेषेला वरच्या बाजूला आहे, या रेषेच्या खालच्या बाजूला, पण तो या रेषेच्या उजव्या बाजूला असल्यामुळे इकडं सुद्धा तो खाली सुद्धा उजव्या बाजूला असणार. अशा प्रकारे कुठं कुठं आहे, इथं आहे, इथं आहे, इथं आहे, इथं आहे, म्हणजे याच्यावरून आपलं उत्तर निघत नाही. आपण क्यू कडे जाऊया. आपलं हे क्यू अक्षर आहे, याची पाण्यातली प्रतिमा होत असताना काय होणार आहे, ही जी रेषा आहे क्यूची ती वरच्या बाजूला जाणार आहे, पण वरच्या बाजूला जाणार आहे म्हणजेच आपण इथं आता उभी रेषा असल्यामुळे एक काल्पनिक उभी रेष करायची आणि त्या उभ्या रेषेच्या उजव्या बाजूला ही रेष आहे, त्यामुळं इथली रेष इथं वर गेल्यानंतर ती या उभ्या रेषेच्या उजव्या बाजूला, अशा पद्धतीची रेष कुठं कुठं आहे बघायचं, तर इथं आहे, इथं आहे, इथं आहे, इथं नाही, हा पर्याय आपला कॅन्सल होतो. आता परत आपल्याला 8 आहे, 8 साठीचा इथं वरचा गोल दिलेल्या याच्यात वरचा गोल छोटा आहे आणि खालचा गोल मोठा आहे, म्हणजे पाण्यातल्या प्रतिमेला खालचा गोल मोठा होणार आणि तो मोठा गोल वर जाणार, खाली आहे तो वर जाणार. अशा पद्धतीने 8 कुठं आहे तर सगळ्याच ठिकाणी 8 तसं आहे. ये पाण्यातल्या प्रतिमा हा कोन खाली जाणार, अशा पद्धतीने होणार. त्यानंतर एफ, एफ साठी ही उभी रेषा आणि या उभ्या रेषेला या अशा दोन रेषा होणार. या रेषा उभ्या रेषेच्या उजव्या बाजूला आहेत, त्या उजव्या बाजूला जाणार, त्या वर आहेत त्या इथं खाली येणार, अशा पद्धतीने एफ सगळीकडेच आहे. आता परत बघा, हे जे आहे 5 ते पण प्रत्येक ठिकाणी सारखं आहे, त्याच्यावर आपलं उत्तरापर्यंत जाता येत नाही. बघा 5 असं आहे, 5ची रेष आणि अशा पद्धतीनं 5 सगळीकडे आहे. आता आपण आलो बी पर्यंत. बी हे अक्षर वरचा गोल थोडासा छोटा आहे आणि खालचा गोल थोडासा मोठा आहे, म्हणजे मोठा गोल आता उत्तराला काय होणार आहे, वर जाणार आहे आणि खालचा गोल छोटा होणार आहे. अशा पद्धतीनं कुठं आहे बघायचं तर वरचा गोल मोठा झालाय, इथं पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे. आता ह्याचा उत्तर याच्याकडे आपण का बघत नाही तर हे पहिल्यांदाच कट केले. आता बघा हे झेड, झेड काल्पनिक रेषा उभी रेषा अशी असं बघा, उभ्या रेषेला सॉरी हे असं आणि असं होणार आहे की वरचा भाग खाली आला आणि हा खालचा भाग इथं वर गेला. अशा पद्धतीने झेड कुठं कुठं आहे बघायचं. अशा पद्धतीने झेड इथं आहे, इथं आहे, इथं नाही, म्हणजे हा पर्याय कट झाला. आता राहिलेल्या दोन पर्यायामध्ये आपल्याला इथं 9 आहे, या 9चं हा वक्र भाग वर आहे, तो या उभ्या रेषेच्या डाव्या बाजूला आहे, म्हणजे वक्र भाग किंवा गोल भाग डाव्या बाजूला येऊन अशा पद्धतीने आकृती कुठं आहे तर इथं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न आपला असा आहे बघा, अक्षर समूह दिलाय RAJ 5 8 9 D 8. तर इथं कसं लिहिलंय त्याच पद्धतीने आपल्याला बघायचं आहे. पाण्यातली प्रतिमा म्हणजे आरच्या खाली आरची प्रतिमा असणार, 8च्या खाली 8ची प्रतिमा असणार आहे. 8चा हा खालचा गोल मोठा आहे, वरचा गोल छोटा आहे. पाण्यात काय होणार आहे, खालचा मोठा गोल वर जाणार आहे आणि हा छोटा गोल खाली जाणार आहे. तशा पद्धतीच्या आकृत्या कुठे आहेत बघायचं तर चारही ठिकाणी आहे. आता आरचं बघूया आपण आणि मग सुरुवात करूया, पुढे जाऊया. हे जे आर आहे पाण्यात दिसताना कसं दिसणार आहे बघा, ही उभी रेष, हा जो वक्र भाग आहे किंवा गोल भाग आहे तो या उभ्या रेषेच्या उजव्या बाजूला आहे, म्हणजे पाण्यात सुद्धा तो उजव्याच बाजूला असणार आहे, फक्त वरची बाजू खाली आणि खालची बाजू वर एवढा फरक होत असतो. या पद्धतीने आर कुठं कुठं आहे बघायचं. इथं दिसतंय का? नाही. इथं दिसतंय का? नाही. या दोन्हीपैकी उत्तर असणार आहे. आता इथं ह्या दोन पर्यायाचं नीट निरीक्षण केलं तर जे मध्ये बदल दिसतो आपल्याला, म्हणजे जेचं फक्त जर बघितलं तर आपलं उत्तर बरोबर येईल. बघा जे ह्या जेच्या ह्या उभ्या रेषेला हा वक्र भाग डाव्या बाजूला आहे, म्हणजे पाण्यात डाव्या बाजूला वक्र भाग असणार आहे आणि तो वर जाणार आहे. अशी आकृती कुठे आहे बघा, 1 नंबरला आहे, म्हणजे 1 नंबरच उत्तर येणार आहे. तरी पण आपण एचं बघूया. एचा हा कोन खाली जाणार आहे. 5 बघा, वरच्या बाजूला वक्र भाग असणार आहे, 8चा मोठा गोल वर आणि छोटा गोल खाली होणार आहे तिथं दिल्याप्रमाणे असं. परत 9, 9चा हा गोल डाव्या बाजूला आहे, तो डाव्या बाजूलाच राहणार आहे. डी पाण्यात सेमच राहते आणि 8 परत तसंच बघा, छोटा गोल वर आणि मोठा गोल पाण्यात काय होणार आहे, मोठा गोल वर आणि छोटा गोल खाली. अशा पद्धतीचा आपल्या आकृती पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे. आपण पुढचा प्रश्न पाहूया. आपला पुढचा प्रश्न बघा अक्षरसमूहाचा आहे आणि अक्षरसमूहाची पाण्यातली प्रतिमा आपल्याला शोधायची आहे. V A Y U 8 4 3 6. आता सरळ सरळ आपल्याला दिसतंय ह्या व्हीचा हा कोन खाली आहे, तो उत्तरात वर असणार आहे, तो चारी ठिकाणी आहे. एचा हा कोन हे बघा असं होणार आहे, एचा हा कोन वर आहे, तो कोन खाली येणार आहे. वायची उभी रेष वर जाऊन हे असं होणार आहे. यूचा वक्रभाग खालच्या बाजूला तो वर जाणार आहे. आता 8 ज्या पद्धतीने गोल काढले त्याप्रमाणे आहे का बघायचं, वरचा गोल आणि खालचा गोल त्या पद्धतीने आहे का बघायचं. 8. आता मात्र इथं आपल्याला उत्तर सापडते आपलं. या 4च्या डाव्या बाजूला ह्या तिरक्या रेषा आहेत, 4ची ही रेषा त्या डाव्या बाजूला तिरक्या रेषा राहणार आहेत आणि असं येणार आहे. मग 4 असं कुठं कुठं आहे बघा, इथं आहे, इथं आहे, इथं आहे, इथं नाही. आता पुढे 3, 3चा हा वक्र भाग डाव्या बाजूला आहे, तो पाण्यातल्या आकृती सुद्धा डाव्या बाजूला राहणार आहे. डाव्या बाजूला 3चा वक्र भाग असणाऱ्या हे 2 पर्याय आहेत, हा पर्याय नाही म्हणजे ह्याचं उत्तर इथं हे पर्याय कट झाला. आता राहिलेलं 6 आहे, 6चा वक्रभाग खालचा हा उजव्या बाजूला आहे, तो पाण्यात वरच्या बाजूला पण उजव्या बाजूला राहणार आहे. अशा पद्धतीनं कुठं आहे तर 2 नंबरला आहे. त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 हे असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया विद्यार्थी मित्रांनो. पुढचा अक्षर समूह आपल्या समोरचा बघा, WROTE असा आहे. डब्ल्यूच्या खाली डब्ल्यूचं आणि ईच्या खाली ईचं पाण्यातलं प्रतिमा आपल्याला दिसणार आहे. आता बघा उत्तर कसं होतंय, हे जे डब्ल्यू आहे त्याच्या या बाजू खाली आहेत त्या पाण्यात वर असणार आहेत, म्हणजे थोडक्यात वर असं दिसणार आहे. असा पर्याय कुठं कुठं आहे, हा नाही, हे 3 राहिले. आता पुढे आर, इथं असा आर दिलाय, या आरच्या उभ्या बाजूला ही जी थोडीशी वक्र रेषा आहे ती उजव्या बाजूला आहे, म्हणजे वर आहे आणि उजव्या बाजूला आहे, ती काय होणार आहे खाली आणि उजव्या बाजूला होणार आहे. अशा पद्धतीने आरची रेषा उजव्या बाजूला असणारा पर्याय इथं नाही, म्हणजे राहिलेले ह्या 2 उत्तरातला उत्तर असणार आहे. ओ, ओ पाण्यात तसंच दिसतं. आता पुढे टी, टीचा हा वक्रभाग या उभ्या रेषेच्या उजव्या बाजूला एक खाली आहे, तो पाण्यामध्ये टीचा वक्र भाग उजव्या बाजूला वर जाणार आहे, उजव्या बाजूला वर दोन्ही ठिकाणी आहे. आता आपल्याला या दोन उत्तरांचं नीट निरीक्षण केल्यानंतर असं लक्षात येईल बघा, ई हा ईचा वक्रभाग इकडं या ठिकाणी या बाजूला आलाय, तो इथं मात्र आपल्याला पाहिजे तसा याच बाजूला उजव्या बाजूला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण. विद्यार्थी मित्रांनो, आपला समोरचा पुढचा प्रश्न आहे N4TQJ3 हा अक्षरसमूह, त्याची पाण्यातली प्रतिमा विचारलेली आहे. आता एनच्या खाली एन आणि 3च्या खाली 3ची पाण्यातली प्रतिमा खाली येणार आहे. मग एनची प्रतिमा कशी होती ते बघूया पहिल्यांदा. हा भाग इथं वर आहे या रेषेचा, तो पाण्यात खाली जाणार आहे, हा खालचा भाग इथं वर जाणार आहे. अशा पद्धतीने एन कुठं कुठं आहे तर चारही ठिकाणी दिसतोय. आता पुढे 4, 4ला या तिरक्या रेषा डाव्या बाजूला आहेत, पाण्यात सुद्धा पण त्या वर आहेत. पाण्यात काय होणार आहे, डाव्या बाजूलाच पण खाली येणार आहे रेषा. अशा पद्धतीचे 4 कुठं कुठं दिसतंय, इथं दिसतंय, इथं दिसतंय, इथं दिसतंय, इथं हा तिरक्या रेषेचा भाग उजव्या बाजूला गेला, त्यामुळे हा पर्याय नाही. आता पुढे टी, टीचा हा वक्र भाग या बाजूला उजव्या बाजूला आहे, खाली आहे, तो उत्तरात वरच्या बाजूला जाणार आहे आणि तो राहणार आहे कुठल्या बाजूला, उजव्याच बाजूला, म्हणजे असं होणार आहे. मात्र इथं बघा हा वक्र भाग डाव्या बाजूला आलाय, त्यामुळं हा पर्याय कट होता. तर राहिले ह्या दोन पर्यायातलं उत्तर असणार आहे. पुढे क्यू, क्यूची ही तिरकी रेषा काल्पनिक उभ्या रेषेच्या उजव्या बाजूला आहे. उत्तरात सुद्धा ती काय होणार आहे, उजव्या बाजूला जाणार आहे, पण खालच्याच्या ऐवजी ती वर जाणार, काल्पनिक रेषेच्या वर. या पद्धतीनं क्यू असणार आहे. आणि मग या पद्धतीचं क्यू या दोन्हीपैकी इथं आहे, म्हणजे पहिले दोन हे पर्याय कॅन्सल झाले आणि इथलं क्यू या बाजूला आहे, त्यामुळे हा पण पर्याय कॅन्सल होतो आणि मग आपलं उत्तर बरोबर येतं पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न पाहूया विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, अक्षर समूह दिलेला आहे आपल्याला आणि अक्षर समूहात काही अक्षरं दिलीत, डी 6 झेड, काही अंक आहेत 7 F 4 आणि याची पाण्यातली प्रतिमा आपल्याला शोधायची आहे. डी ची, कॅपिटल डी ची पाण्यातली प्रतिमा सेम राहते, पाण्यातली प्रतिमा डी ची सेम राहते, परंतु इथं मात्र हे आपल्याला स्पष्टपणे दिसतंय की बदललंय, उजव्या बाजूची डाव्या बाजूला झालेली आहे, त्यामुळे हे पहिल्यांदाच पर्याय आपले कॅन्सल होतात. हे पर्याय कॅन्सल झाले तर आपलं उत्तर यामध्ये येणार आहे. मग आपण बघूया डी, पाण्यातली प्रतिमा सेम राहिली. आता हे 6, या 6चा वक्र भाग खाली आहे आणि तो उजव्या बाजूला आहे. तो वक्र भाग किंवा गोल भाग वर जाणार आहे आणि उजव्याच बाजूला जाणार आहे. दोन्ही ठिकाणी सेम आहे. आता हे झेड, झेडचा हा भाग वर आहे, हा भाग खाली आहे, हा खालचा भाग वर जाणार आहे आणि वरचा भाग खाली येणार आहे. म्हणजे काय होणार आहे बघा, ही रेषा दोन रेषा अशा काढल्यानंतर हा भाग खाली आणि एक मिनिट, हा भाग खाली आणि हा भाग वर गेलाय, त्यामुळे या पद्धतीने होणार आहे. आणि मग या पद्धतीने झेड आपल्याला ह्या दोन्हीमध्ये इथं दिसतंय. ऑलरेडी हे दोन पर्याय आपण चुकीचे केले होते. इथं झेड तसं ना तसं दिलं दाखवलंय, पाण्यात झेड तसं ना तसं दिसत नाही, त्यामुळं हा पर्याय. पुढे 7चं बघूया आपण. हे 7 असं आहे, काल्पनिक डाव्या रेषेच्या उभ्या रेषेच्या डाव्या बाजूला आहे, त्यामध्ये डाव्याच बाजूला राहणार आहे, परंतु ही तिरकी रेषा खालच्या ऐवजी वर जाणार आहे, सॉरी वरची रेषा खाली येणार आहे, वरची रेषा डाव्याच बाजूला खाली येणार आहे आणि अशा पद्धतीने होणार आहे. अशा पद्धतीने 7 इथं पण आहे, इथं पण आहे. एफच्या उभ्या रेषेला ह्या दोन रेषा वर आहेत, या अशा येणार आहेत, इथं पण आहे, इथं पण आहे. 4 उभ्या रेषेच्या डाव्या बाजूला ह्या तिरकस रेषा आहेत, त्या अशा जाणार आहे, इथं पण आहे, इथं पण आहे. परंतु झेडमध्ये बदल असल्यामुळे आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया आपण. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा अक्षर समूह आहे DISCE. आता याच्या आधीच्या प्रश्नात आपण सांगितलं की डी हे पाण्यातली प्रतिमा बदलत नाही, डी ची डीच राहते. दुसरी गोष्ट, पाण्यातल्या प्रतिमा बघत असताना अक्षर समूह दिला असेल तर डी पहिल्या अक्षराची किंवा त्या त्या क्रमाने त्या त्या अक्षरांच्या पाण्यातल्या प्रतिमा येतात. इथं पहिल्यांदा सी यायला, डी यायला पाहिजे होतं, इथं पहिल्यांदा डी यायला पाहिजे होतं, परंतु सी आले, त्यामुळे हे दोन पर्याय पटकन कट होतात, सेकंदात कट होतात. आता या दोन पर्यायाचं नीट निरीक्षण केल्यानंतर I same आहे, I same आहे, एस आणि सी, सी ची सुद्धा पाण्यातली प्रतिमा सेम राहते, आयची पाण्यातली प्रतिमा सेम राहते. आपल्याला बदलायचं आहे कुठलं, बघायचं आहे कुठलं, एसचं. हा वक्रभाग डावीकडला वक्रभाग खाली आहे, तो वर जाणार आहे आणि उजवीकडला वक्रभाग जो आहे तो खाली आहे, तो वर जाणार आहे आणि डावीकडला वक्रभाग या पद्धतीनं हा वक्र भाग जो आहे एसचा खालचा तो डावीकडे आहे, तो डावीकडे वक्र असणारा वर गेला आणि वरचा वक्र भाग जो उजवीकडे आहे तो वर असल्यामुळं खाली येणार आहे उजवीकडं. अशा पद्धतीनं DISK आपला पर्याय क्रमांक 3 हा बरोबर आहे. इथं एस पाण्यातली प्रतिमा तशी ना तशी दिली आहे, एस पाण्यातली प्रतिमा बदलते, ती कशी होते, ते अशी होते. अशा पद्धतीनं आपण पुढचा प्रश्न पाहूया. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे बघा आपल्याकडं. अक्षर समूह कितीही मोठा दिसत असला तरी आपल्याला सांगितलेल्या सूचनाप्रमाणे आपण बघत गेलो तर आपलं उत्तर बरोबर येतं. BK50RP62 असा अक्षर समूह आहे, त्याची पाण्यातली प्रतिमा विचारलेली आहे. आता बघा, हा बीचा भाग जो छोटा गोल दिसतोय तो वर आहे आणि थोडासा मोठा दिसतोय तो खाली आहे, तो खालचा वर जाणार आहे. अशा पद्धतीचे पर्याय आपल्याकडे कुठं कुठे आहेत. खालचा मोठा भाग वर गेलाय तर इथं आहे, इथं आहे, इथं आहे, इथं नाही, म्हणजे हा पर्याय आपला पटकन कट होतो. आता पुढे म्हणजे आपण बीचं बघितलं, आता केचं बघूया. केच्या या ज्या तिरकस रेषा आहेत किंवा तिरक्या रेषा आहेत त्या केच्या उभ्या रेषेच्या उजव्या बाजूला आहेत. पाण्यातल्या प्रतिमेत सुद्धा त्या रेषा उजव्या बाजूला जाणार आहेत. इथं मात्र त्या डाव्या बाजूला गेलेत, त्यामुळे हा पर्याय कट होतो. आता पर्याय आपल्याला राहिले दोनच, कट पद्धतीने उत्तर काढतोय आपण. आता 5ची पाण्यातली प्रतिमा इथं आणि इथं वेगळी दिली आहे. 5च्या पाण्याची प्रतिमा जर आपण काढली तर आपल्याला बरोबर उत्तर मिळतंय. बघा, अशा पद्धतीचा हा अर्धगोल असणारा भाग या उभ्या रेषेच्या उजव्या बाजूला आहे, तो पाण्यात सुद्धा उजव्या बाजूलाच राहणार आहे. अर्धगोल पाण्यात सुद्धा उजव्या बाजूलाच राहणार आहे. गोलाचं हे जे तोंड आहे किंवा गोलाचा गोलाकार भाग, वक्राकार भाग जो आहे तो डाव्या बाजूला आहे, तो डाव्या बाजूलाच राहणार आहे. त्याच्यानंतर उभी रेष आणि ही आडवी रेष खाली, वरची खाली जाणार आहे. अशा पद्धतीनं 5 आपल्याला कुठे दिसते तर इथं दिसते, इथं आणि इथं या 5 मध्ये फरक काय बघा. या वक्राकार भागात फरक केला, हा वक्राकार भाग इकडं डला डावीकडे तोंड करून आहे आणि इथला उजवीकडे तोंड करून आहे. मग आपण प्रत्येक वेळेस बघतोय पाण्यातल्या प्रतिमेला फक्त वरची बाजू आणि खालची बाजू यांच्यात फरक होता, डाव्या बाजूचं उजव्या बाजूचं बदल होत नाही. इथं डाव्या बाजूला आहे, त्यामुळे वक्राकार भाग हा पाण्यातल्या प्रतिमेत सुद्धा डाव्या बाजूलाच राहायला पाहिजे. आणि म्हणून प्रश्न क्रमांक या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, एन कॅपिटल आहे, एच स्मॉल आहे, आर कॅपिटल आहे, क्यू स्मॉल आहे, एस कॅपिटल आहे, वाय स्मॉल आहे. आता एनच्या खाली एनचं आणि एचच्या खाली एचचं आपल्याला पाण्यातलं प्रतिबिंब दिसणार आहे. एनच्या हा जो बिंदू आहे तो खाली गेलेला असणार आहे, इथं दिसतोय, इथं दिसतोय, इथं मात्र एन तसं ना तसं दिलं आहे. पाण्यातली एनची प्रतिमा बदलते, म्हणून आपला पहिला प्रश्न, पहिला पर्याय जो आपल्याला उपलब्ध आहे तो आपला निरीक्षणानं पटकन लक्षात येतो की तो कॅन्सल होतो, हे उत्तर असूच शकत नाही. आता आपण एच पासून सुरुवात करणार. एचला हा जो जोडलेला भाग आहे तो त्याच्या उजव्या बाजूला आहे, हा तो पाण्यात उजव्याच बाजूला राहणार आहे, पण खाल्ला असला तो वर जाणार आहे. अशा पद्धती एच असणार आहे. इथं आहे बघा, तशा पद्धती इथं आहे का? इथं हा एचचा भाग कुठं आलाय? डाव्या बाजूला आलाय. पाहिजे तो कुठं? उजव्या बाजूला. इथं मात्र उजव्या बाजूला आहे, म्हणजे हा पण पर्याय आपला कॅन्सल झाला. आता आर, पाण्यातल्या प्रतिमेत आरचा ही उभी रेषा अशीच येणार. हा जो वक्राकार भाग आहे तो वर असलेला आणि उभ्या रेषेच्या उजव्या बाजूला असणार, तो उभ्या रेषेच्या उजव्या बाजूलाच राहणार. आणि मग उभ्या रेषेच्या उजव्या बाजूला हा वक्राकार भाग डाव्या बाजूला आलाय आणि इथं उजव्या बाजूला. हे दोनच पर्याय राहिले होते आणि ह्यातला आरचा चुकलाय, म्हणजे आपलं बरोबर उत्तर कुठं असणार आहे? पर्याय क्रमांक 4 हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. बघा आपण तरी पण बघूया, क्यूचं बघूया. क्यूचा हा वक्राकार भाग डाव्या बाजूला आहे, उभ्या रेषेच्या तो डाव्या बाजूला, वरच्या ऐवजी तो खाली येणार, खालच्या ऐवजी वर जाणार. त्याच्यानंतर एसचा आपण मगाच बघितलं होतं हे असं, आणि वायचं हे जे आहे ते या पद्धतीनं, अशा पद्धतीनं आपल्याला कुठे दिसतोय पर्याय, तर पर्याय क्रमांक 4 मध्ये दिसतोय. फक्त बदल कुठे झाला बघा, आर मध्ये झालेला आहे. त्या पद्धतीनं आपण उत्तर शोधू शकतो वेळ न जाता. पुढचा आपला शेवटचा प्रश्न पाहणार आहोत आजचा प्रश्न बघा, पाण्यातली प्रतिमेसाठीचा शेवटचा FROG या अक्षरसमूहाचं पाण्यातलं प्रतिबिंब शोधायचं आहे. एफच्या बाजूला ह्या दोन रेषा उजव्या बाजूला आहेत, त्या वर आहेत ते खाली आल्या. अशा पद्धती एफ कुठं कुठं दिसतंय बघा. इथं पहिल्यांदा एफ नाही, इथं पहिल्यांदा एफ नाही, हे दोन पर्याय तर आपले पहिल्यांदाच गेले. आता एफचं या दोन पर्यायापैकी झालं. आर आता ह्याच्या आधीचं उदाहरण बघितलं, आरच्या या उभ्या रेषेला हा वक्राकार भाग उजव्या बाजूला आहे, वर आहे तो खाली येणार आणि उजव्या बाजूला जाणार. अशा पद्धतीचा आर कुठं आहे? इथं दिसतंय का इथं दिसतंय? इथं ह्या आरचा वक्राकार भाग डाव्या बाजूला आलाय, पण आपल्याला पाहिजे कुठं? उजव्या बाजूला. इथं उजव्या बाजूला दिसतंय, म्हणजे प्रश्नाचं उत्तर हेच असणार आहे. ओचं पाण्यातलं प्रतिबिंब बदलत नाही. जी या पद्धतीने दिसणार आहे. मग असा पर्याय आपल्याला पहिलाच पर्याय आहे. अशा पद्धतीने आपण आजच्या या 37व्या चाचणीतले 10 प्रश्न पाण्यातल्या प्रतिमा बघितले आहेत. कट पद्धतीने गेल्यानंतर आपल्याला पटकन उत्तर सापडतं, विचार करायची गरज पडत नाही.